सुनिता आंधळे हे प्रकरण जेमतेम सर्व जनतेला माहीत झालं आहे. यामागील सत्य परिस्थिती काय आहे, अनेक अशा गोष्टी आणि मोठी नावे लपवली जात आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आळंदी नाव समोर आलं की वारकरी संप्रदायाचे चित्र समोर येते. अशाच एका संस्थेचे नाव जर मोठे झाले असेल तर त्यामधील कीर्तनकार चुकू शकतात, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आठ जुलैला शेवगाव पोलीस ठाण्यात एक गंभीर तीनशे शहात्तर प्रकरणाची नोंद झाली. आरोपी अण्णासाहेब आंधळे. पण हे प्रकरण इतकं सरळ नव्हतं. आणखी नाव पुढे आलं, त्यातलंच म्हणजे सुनिता आंधळे, वारकरी संप्रदायातील प्रसिद्ध नाव. त्यांच्यावरही अनेक जुन्या वादग्रस्त घटना आणि गंभीर आरोप. त्यामधीलच एक घटना दोन हजार आठ एका महाराजाशी संबंध आणि गर्भपाताच्या घटना, संस्थेतील मुलींशी वागणूक, गर्भपातासाठी त्यांना घेऊन जाणं आणि त्याच काळात वडिलांच्या मृत्यूच्या वेळी गैरहजेरी, संस्थेमध्ये राहणाऱ्या मुलामुलींबाबत शोषणाचे आरोप आणि सोशल मीडियावर व्हायरल होणारे फोटोज, व्हिडिओज. हे आरोप फक्त आरोप राहिले असते, पण स्थानिक लोक स्वतः पुढे येऊन सांगत आहेत, पुरावे देत आहेत. काही पीडित, काही साक्षीदार आता उघड बोलायला लागले आहेत, पण पोलीस मात्र शांत. आरोपी मोकट फिरतायत. सोशल मीडिया पीडितांची बदनामी सुरू आहे आणि या सगळ्यामुळे कायद्यावर गंभीर प्रश्न निर्माण होतोय. मित्रांनो, सत्य दाबलं गेलं की भ्रष्ट व्यवस्था अजून मजबूत होते. त्यामुळे आम्ही विचारतो, पोलीस अजून कारवाई का केली नाही? एका संप्रदायाच्या नावाखाली हे सर्व कांड चाललेलं आहे. जर तुमच्याकडे काही माहिती आणि काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. हे फक्त बातमीचं प्रकरण नाही, तर आपल्या समाजाला लागलेलं कलंक आहे. आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.